नमस्कार मित्रांनो, मी विकास, पुन्हा स्वागत आहे आपलं ओढ नात्यांची आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, पाहताय आहोत आपण आता विठ्ठलवाडी बस स्टॉप, हे आपल्या कल्याणातील विठ्ठलवाडी बस स्टॉपला आहोत आणि पाठीमागे लागली आपली विठ्ठलवाडी गुहागर बस. त्याचा प्रवास असणार आहे आपला विठ्ठलवाडी ते गिरमी. आपण चाललो कोकणातल्या पालखीसाठी. शिमग्याची पालखीचं आगमन होणार आहे आणि त्याच्यासाठी स्पेशली आपण चाललो आहे कोकणामध्ये. तर चला पाहूया आपला प्रवास कसा होतो आणि गणपती बाप्पाचं नाव घेऊन आपला प्रवास सुरू करूया आपल्या लालपरीसोबत. चला, गणपती बाप्पा मोरया.
एकत्रच आहे आम्ही दोघं.
सो बस निघाली मित्रांनो आपली आणि आपली यावेळेस सेकंड लास्ट बस आहे. तर बराच आवाज जास्त ब्रेक होणार कदाचित, काही आवाज प्रॉब्लेम झाला तर ॲडजस्ट करून घ्या. अं, बस निघाली आपली कल्याणवरून आणि आता पुढे जातोय आपण आपल्या मार्गाला. रात्रीचे साडेबारा वाजले आणि आता मध्येच थांबल्यावर जेवणासाठी. चला, प्लेट्स लावलेले आहे, आता ऑर्डर केलेली, थोड्या वेळातच जेवणही येईल आपलं. तर पाठी बघू शकता, ते एक असं हॉटेल आहे मध्येच या ठिकाणी. अं, या ठिकाणी आता जेवायला थांबलोय, पुलाव ऑर्डर केलेली. हो, आता बरेच बसेस या ठिकाणी लागले, तुम्हाला दाखवतो काय हॉटेल आहे इथे संपूर्ण. अं, या ठिकाणी आपल्या बसेस लागलेल्या आहे, पाठी दोन बसेस आहेत त्या, बाकी कॅन्टीन वगैरे आहे, अजून आपला प्लेट आहे. तर चला, हे उठले ना वाटतं अजून. हो, फायनली मित्रांनो पोचलो आपण कोकणातील गुहागरमध्ये आपल्या सासूरवाडीला माझ्या. जस्ट आता या ठिकाणी पोचलोय आणि कोकणातली सकाळ, चिमण्यांचा चिवचिवाट आणि थंडगार वातावरण, तर हीच मजा असते मित्रांनो कोकणात. त्यासाठीच आपण नेहमी धाव घेतो कोकणामध्ये वेगवेगळ्या सणासाठी. अं, पाठी सासूरवाडी आहे. चला, जस्ट आता अजून बॅग उतरवलेलं नाही आहे. पाठीला बघू शकता बॅग अशीच लावलेली जस्ट. तर बॅग घेऊन येतोय. सो फायनल मित्रांनो पोहोचलोय आपल्या कोकणातील गुहागर या ठिकाणी ओळणवाडीमध्ये आणि पाठी पाहू शकता सासूरवाडी, बाबांचं घर आहे. आणि लवकरच आपण आज शिमग्याची पालखीचं आगमन होणार आहे आज. तर पाहू आपण कदाचित आज किंवा उद्या शिमग्याच्या पालखीचं आगमन होणार आहे. अं, आगमनाची मजा. सो मित्रांनो, जस्ट आता आपण आलो आहोत गावाला. पाठीमागे पाहू शकता निसर्गरम्य वातावरण, सकाळची पहाटे, सकाळचे सहा वाजले आणि जस्ट आपण आता या दरम्यान सहा वाजता पोहोचलो आहे गुहागरला आपल्या गावी. जस्ट आता बॅग वगैरे ठेवल्यात. सकाळचा वातावरण बघा मित्रांनो, जस्ट आता मी आलो आहे आणि अजून मी घरातही नाही गेलो. वातावरण एवढं सुंदर आहे ना, चिमण्यांचा कलकलाट, तरी सुन गा वातावरण खूप गार झालेलं आहे. त्यासोबत निसर्ग आता काहीतरी वेगळाच असतो.
सो पाहिलंच मित्रांनो, आपण कालचा प्रवास केला विठ्ठलवाडी ते गुहागर. हा प्रवास कालचा आपला एस टीने केला, आपल्या लालपरीने. त्यानंतर आज आपण पोहोचलो आहेत कोकणातील गुहागर या गावी. आज शिमग्याच्या पालखीचं आगमन होणार आहे, त्यासाठी मोठ्या ताई आणि अमिता या दोघीही तयारीला लागलेल्या आहेत.
बरीच काही त्यांनी तयारी केलेली, रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि पालखीच्या आगमनासाठी सज्ज झालेल्या आहेत. तर चला मित्रांनो, आपणही रेडी होऊया आणि खांद्यावर पालखी घेऊ, आईचा जयघोष करूया. तर आजचा हा प्रवासाचा व्लॉग आपण इथे एंड करतो. उद्याच्या व्लॉगमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे शिमग्याची पालखीचं आगमन कसं होणार आहे आणि आईचा जयघोष आपण कसा करणार. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून लवकरच भेटेल पुन्हा आपली एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. Till then bye.